लाडक्या बहिणींसाठी खूप आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीला येणार एकत्र 3000 रुपये, म्हणजे दोन हप्त्याचे पैसे एकत्र येणार आहे. चला तर ते सविस्तर बघूया आपण. या ठिकाणी बघायला गेलं तर लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लवकरच येणार, आदिती तटकरेंनी दिली माहिती. लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्याबाबत स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेंनी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लवकरच दिला जाईल, असं त्यांनी सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजनेत अजून ऑगस्टचा हप्ता दिलेला नाही. सप्टेंबर महिना सुरू झाला असला तरीही अद्याप ऑगस्टचेच पैसे महिलांना मिळालेले नाहीत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. दरम्यान याबाबत लवकरच माहिती दिली जाईल, असं सांगितलं जात आहे. ह्या पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.